तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे ना ते म्हणजे पेन हमरापूर या ठिकाणी. इकडे येण्याचं कारण म्हणजे काय मित्रांनो माहिती आहे का तुम्ही? ते थंबनेल आणि टायटलवर तुम्ही कळलं असेल तुम्हाला की गणेश उत्सव अगदी ते तीन महिन्याच्या अंतरावर आहे मित्रांनो आहे. तर आपण आता लास्ट व्हिडिओ बनवली होती परळ वर्कशॉपची, ती तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात आणि खूप जास्त प्रेम दाखवला, म्हणून आता मी त्याच जोशामध्ये आलेलो आहे मित्रांनो पेन हमरापूरमध्ये. ते पेन हमरापूर गणपती बाप्पाचा माहेरघर असं म्हटलं जातो आणि आपण बोलला बाप्पांचा गाव आहे, म्हणजे इथूनच आपला बाप्पा आपल्या मुंबईमध्ये आणि अख्ख्या जगामध्ये इकडूनच जातात बाप्पांच्या मूर्त्या. तर इथे खूप साऱ्या मूर्त्या आहेत मित्रांनो आणि खास करून आपण आलेलो आहे ना कारण का तुम्हाला लोकांसाठी आलेलो आहे, कारण का तुमच्या घरी जर बाप्पा बसत असतील तर तुम्हाला ह्या वर्षीचे दोन हजार पंचवीसचे नवीन नवीन मूर्त्या कोणत्या कोणत्या रूपात बाप्पांच्या मूर्त्या आलेल्या आहेत ते बघण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो प्लीज एक लाईक करा आणि लवकरात लवकर ना मित्रांनो तुमच्यासाठी ना खूप सारे बाप्पांचे व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो प्लीज चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, का कारण का ना मित्रांनो थोडी पण तुम्ही व्हिडिओ मिस नाही करू शकत कोणती. आणि मित्रांनो मी व्हिडिओ ना पूर्ण बघा, तुम्हाला बाप्पांचे नवीन नवीन रूप तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटते. तर माझ्याबरोबर आलेला आहे ना तो माझा म्हणजे माझा मित्र साहिल, तुम्हाला दाखवतो साहिल, कारण का तो हा तो येत नाही आहे, साईबाबा झाला आहे तो, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. तो विचार आहे ना प्रत्येक वेळी मी जेव्हा बोलतो ना तेव्हा साहिल माझ्याबरोबर लगेच त्याची गाडी घेऊन येतो. आता आम्ही सध्या साहिलची गाडी घेऊन आलेलो आहे पेन हमरापूरला आणि इथून सुद्धा आमचा पुढे कुठेतरी जायचा एक सरप्राईज प्लॅन आहे, ते तुम्हाला मी शेवटला सांगेल व्हिडिओच्या. तर मित्रांनो प्लीज हे व्हिडिओ बघा, तुम्हाला हे दोन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत पेन हमरापूरचे. आणि जी सेकंड व्हिडिओ येणार आहे ना मित्रांनो ती खास असणार आहे, म्हणजे ना बाप्पांची जय मल्हार आर्ट्स इकडे आहे पेन हमरापूरमध्ये, त्यांच्याकडे ना बाप्पांच्या मूर्त्या असतात, जे बॅलन्सिंग मूर्त्या असतात. म्हणजे गेल्या वर्षी आपण बघितलं असेल तर तुम्ही गेल्या वर्षीपासून आपल्या चॅनलवरती असणार, तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल आपण बॅलन्सिंग मूर्त्यासुद्धा बघितलेलं गेल्या वर्षी. तर मित्रांनो दोन्ही पण पार्ट बघा तुम्ही, हा फर्स्ट पार्ट आहे आपला आणि सेकंड पार्टमध्ये तुम्हाला बाप्पांच्या बॅलन्सिंग मूर्त्या बघायला भेटेल. तर ते जास्त वेळ नाही घेता तुमचा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा मित्रांनो आपला लाजरान साजरान साहिल, बिचाराची गाडी तिथे लावलं आहे, चेहरा दाखवत नाही आहे का माहिती नाही. तर साहिल आता काढतो आणि इथून आहे ना फक्त थोडंसं अंतरावरती आहे, आम्ही इकडे हायवेला थांबलो आहे का. तर बघा बिचारा काय न बोलताना कधी पण त्याला बोलतो ना मी की साहिल चल जायचं, इकडे जायचं तिकडे जायचं आहे, साहिल लगेच एका पायावर तयार असतो, का तयार असतो माहिती नाही. बहुतेक भाऊचं जुलै नको, भाऊचं जुलैमध्ये लग्न आहे कदाचित, तेव्हा तर मी कधी हल्दी बिल्डीचे व्हिडिओ नाही बनवत, पण भाऊसाठी तर नक्कीच बनवणार आहे मी. हे कोणता गाव रे? सांगली, सातारा, मंडणगडला भाऊच्या जाय लग्नाला जायचं आपल्याला.
मंडणगड.
चला तर मित्रांनो फालतूगिरी झालेली आपली, तर इथून निघूया. हा पहिलाच गाव.
तर मित्रांनो आपण आहे ना आता पेन हमरापूर या गावामध्ये पोचलेलो आहे आणि सर्वात पहिले आपण ना शॉपला आलो आहे ते म्हणजे ना गौरी हारोई या शॉपला आलेलो आहे. यांच्याकडे आम्ही आता जाता जाता बघितलं खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. तर आपण बघूया इकडच्या मूर्त्या आणि तुम्हाला पूर्ण कारखाना दाखवतो. चला तर या. तर मित्रांनो हा बघा आपण पहिला शॉपला आलो आहे. वरती त्यांचं सगळं डिटेल दिलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यांना तुम्हाला जर मूर्ती एखादी आवडली तिकडे फोन नंबरसुद्धा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही यांना कॉल करून तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आपण या आता इथून पटकन बाप्पांच्या मूर्त्या बघूया. हे बघा एक सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. हे बघा आता आपण जे बघितलं ना पाठच्या कलरिंग मूर्त्या होत्या आणि कच्च्या मूर्त्या आहेत. हा ह्या मूर्ती बघा, एक समोरची जी मूर्ती आहे ना मित्रांनो, हा ही पेंट झाल्यावर ना खूप सुंदर दिसणार आहे बाप्पांची मूर्ती. हा खूप छान छान मूर्ती आहे बघा. हा खूप भारी वाटतं इकडे. हे बघा ही एक उंदरावरची बाप्पाची त्यातले, आणि इकडे काय ते लालबागच्या राजाची मूर्ती आहे बघा. हा दीड एक फुटाची मूर्ती असेल कदाचित, एकात एक फुटाची लालबागच्या राजाची खूप सुंदर मूर्ती आहे आणि हुबेहूब चेहरा विरा तिचा दिसतोय. आणि इकडे सुद्धा ना उंदरावरतीच आहे बघा ही एक, आणि पाठी अशी बैठक मूर्ती आहे बघा, हे खूप छान वाटते. आपल्या इकडून सर्व जो आपल्याला मुंबईला जेवढ्या मूर्त्या आहेत मुंबईला किंवा विदेशात जातात ना ते आपल्या पेन हमरापूरमध्ये जातं. आणि ह्या साईडला त्यांचा मोठा एकदम कारखाना आहे. हे बघा इकडे आतमध्ये ना सगळीकडे मित्रांनो चारी साईडला फक्त बाप्पांच्याच मूर्त्या आहेत. आपण या बघू. हे बघा तुम्हाला जिथे जिथे तुम्ही बघाल तिथे ना फक्त बा आणि फक्त बाप्पाच्याच मूर्त्या आहेत. आतमध्ये काही काम चालू आहे मूर्त्यांचा. तिकडे स्वामींची सुद्धा मूर्ती मला खूप सुंदर दिसते. आणि बघा एक जास्वंदी सूर्यफुलावरती एक मूर्ती आहे आणि इकडे काही बा बाप्पांच्या मूर्तींचं पेंटिंगचं काम चालू आहे. आतमध्ये सुद्धा काम चालू आहे, ते ताई का काम करतात आतमध्ये. हे बघा ही मस्त कोळी रूपातली बाप्पाची मूर्ती आहे. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे बघा. पेंटिंग झाल्यावरती आणि पुढच्या महिन्यात खूप मजा येणार इथं मूर्ती बघायला. आणि इकडे आपण बघू, इकडे आपली माऊलीची सुद्धा मूर्ती आहे, इकडे सुद्धा काम होतं, माऊलींच्या मूर्तीचं सुद्धा काम होतं इथे.
खूप सुंदर सुंदर आहे बघा, मस्त वाटतात मूर्त्या चारी साईडला. ही एक मूर्ती ना काम झाल्यावरती ना हिचा पूर्ण खूप छान वाटणार आहे. चंद्रावरती मूर्ती आहे, खूप मस्त वाटतंय बघा. आणि खूप सारे बघा इकडे कॉर्नरला एक काम चालू आहे मूर्तीचा. आणि बघा इकडे आतमध्ये सुद्धा पेंटिंगचं काम चालू आहे, धोतर बितरचं पण काम चालू आहे आतमध्ये. हे बघा मस्त देवीची पण मूर्ती आहे आई माऊलीची. चला आपण आहे ना इथून थोडा पुढच्या शॉपला जाऊ. हा तिकडे एक समोर एक शॉप दिसतोय, हा तिकडे सुद्धा जाऊन बघू. तर मित्रांनो हे बघा, सुरुवातीला तुम्हाला सांगितलं जर तुम्हाला एखादी मूर्ती जर तुम्हाला इथून परचेस करायची असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता इथून. त्यांचा फोन नंबर वगैरे पुन्हा एकदा दाखवतो, हा तुम्ही नक्की या इकडे. आता आपण तुम्हाला बोललो मी इकडे समोर जायचं आहे महादेव आर्ट्सला. बघू तिकडे आपल्याला व्हिडिओ काढायला परमिशन देतील का ते. तर मित्रांनो आपण आता ना महादेव आर्ट्सला आलेलो आहे. हे बघा यांच्या इथे ॲड्रेस दिलेला, फोन नंबर दिला आहे आणि यांच्या काही मूर्त्या तयार झालेल्या नाही यासाठीला, आपण ते बघूया. हे बघा इथे सुद्धा खूप छान छान प्रकार बाप्पांच्या मूर्त्या आहेत. तुम्हाला आता एक एक दाखवतो मी. काय ना मूर्त्यांचं काम चालू आहे, काय नाही. हे बघा मित्रांनो खूप सुंदर असे ना बाप्पाच्या दोन्ही मूर्त्या सह्य वाटतात मला, खूप छान वाटतात. अजून तुम्हाला दाखवतो दोन अजून तीन मूर्त्या आहेत इकडे खूप तयार आहेत. हां हे बघा एक इकडचे एक बघू, व्हाईट धोतरमध्ये फेटा मस्त लाल कलरचा तुरासारखा फेटा आहे. हा खूप सुंदर वाटते एक मूर्ती बाप्पांची. आणि ही बघा ही एक खूप सुंदरच मूर्ती आहे बाप्पाची, खूप छान वाटते. तुम्हाला काहीच बोलू शकत नाही असं माझा झालं चेहरा, खूप सुंदर वाटते बाप्पांची मूर्ती मित्रांनो. आणि त्याच्या बाजूला ही एक बघा, ही एक खूप म्हणजे खूप गोड अशी मूर्ती आहे. साहिल ही मूर्ती आवडली तुला? हे बघा साहिलला ही मूर्ती आवडली आहे. हा, साहिल बोलतो एक नंबर आहे. हा खूप गोंडस असे बाप्पा दिसतात हे, खूप छान आहे. हे बघा इकडे एक आपण आहे ना मित्रांनो मूर्त्या आहेत बाप्पाच्या. बघा ही नारळावरती आहे बाळगणेशमध्ये. हा हे खूप छान दिसते मूर्ती बघा इथे बाळगणेशमध्येच आहे. हे बघा जय मल्हारच्या अवतारातली एक मूर्ती आहे. इथे ना मित्रांनो काय म्हणजे धूळबीळ नको जायसाठी म्हणजे ना त्यांनी त्याचा मेन कापड लावला आहे. हा काय पावसाळा पण चालू झालेलाच आहे. हे बघा एक मस्त वाटते मूर्ती बाप्पाची. तुम्हाला जेवढं इकडे मूर्ती मी दाखवेल ना तेवढं कमी आहे. आणि या साईडला ना भाऊंचे जे शॉपमध्ये काम चालू आहे, कलरिंगचं काम वगैरे चालू आहे. कारण का आता काही दिवस उरलेले आहेत, थोडेच दिवस उरलेले आहेत. हे बघा यांचा पूर्ण मोठा कारखाना आहे, सगळीकडे बाप्पांच्याच मूर्त्या मूर्त्या आहेत. आणि दादा इथे बघा मस्त असे पेंट करतात.
आणि आतमध्ये सुद्धा खूप असे भन्नाट अशा बाप्पांच्या मूर्त्या आहेत. बघा, ती एक समोर आहे ना हत्तीवरती एक बाप्पांची मूर्ती आहे, ती एक मस्त वाटते. आतमध्ये ना एक मूर्ती आहे, ती मला आवडली, ती बघायसाठी मी ना आतमध्ये चाललो आहे. बाप्पांची एक मूर्ती, अरे सॉरी, पण त्याचा आखणीचं काम बाकी आहे, डोळ्यांची आखणी नाही झाली म्हणून नाही दाखवू शकत. ॲक्च्युली ही मूर्ती होती, खूप सुंदर होती, एक हत्तीवरती मूर्ती आहे. बाप्पाचं काम बाकी आहे म्हणून काय दाखवू नाही शकत. तो बाकीचं तुम्ही बघा, चारीसाठी ना बाप्पांचं आता कलरिंगचं काम चालू आहे सगळीकडे. आणि एकशे एक मूर्त्या आहेत बघा, पूर्ण चारीसाठी ना फक्त आपल्याला इकडे बाप्पा आणि बाप्पाच दिसतात. हा, खूप छान वाटतं आतमध्ये येऊन. तुम्ही बघा इथे सुद्धा काम चालू आहे, मजा येणार आहे बाप्पाला येण्यासाठी. आता काही दिवस उरले आहेत, महिने उरले आहेत बोलता पण आहे ना. हा, खूप छान असं काम चालू आहे बाप्पांचं. बघा मित्रांनो, जर तुम्हाला इकडे कोणता मूर्ती आवडली असेल तर यांचा फोन नंबर आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्ही त्यांना फोन करून बोलू शकता महादेव आर्ट्स यांच्याशी. तर हे बघा, इकडे सुद्धा भाऊ इकडे काम करतो, इथे सुद्धा एक थोडा कारखाना आहे बाप्पांचा. बघा इथे सुद्धा जोरात काम चालू आहे मूर्त्यांचा, आतमध्ये पण काम चालू आहे मूर्त्यांचा. जाऊ आता आपण पुढे बघू बाप्पांचे कारखाने. या आपण ना मित्रांनो पेन हमरापूर या गावात फिरतो, इकडे ना चारी साईडला नाही बघा, इकडे पण बाप्पाचाच कारखाना आहे. सगळीकडे तुम्हाला ना आ, बाप्पांचेच कारखाने दिसतील. हे बघा इकडे खूप खूप छान छान बाप्पा आहेत. आपण बघूया आपण बघूया छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातले सुद्धा बाप्पा आहेत इकडे. हे बघा, छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातले बाप्पा आहेत, तुम्हाला दाखवतो या. हे बघा, छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातले बाप्पा आहेत. तर मित्रांनो आता आपण ना पुढे आलोय थोडा, सुरेखा आर्ट्स या ठिकाणी आलो. इकडे आपण गेल्यावरची व्हिजिट दिलेली, इकडे सुद्धा आपण बाप्पांची मूर्त्या खूप सुंदर सुंदर बघितल्या. आणि आपण इकडे ना ऍक्च्युली एक पंधरा मिनिटाची बाप्पाची मूर्ती तयार होते साच्यातनं, ती सुद्धा आपण इकडे एक व्हिडिओ बनवलेली, ती असेल आपल्या चॅनलवरती, तर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इकडे पण ना मित्रांनो खूप सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या असतात. आणि तुम्हाला एक सांगू मी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना चिंतामणी कला केंद्र यांचा नंबर दिलाय. जर तुम्ही इकडच्या बाप्पाची मूर्ती तुम्हाला एखादी आवडली ना तर तुम्हाला मुंबईमध्ये पाहिजे असेल तर चिंतामणी कला केंद्राचा फोन नंबर दिलेला आहे आणि त्यांचा शॉप कुठे लागणार ते पण तुम्हाला सांगेल. प्रथमेश म्हणून माझा मित्र आहे, त्याचा शॉप असतो चिंतामणी कला केंद्र म्हणून मुंबईला. तर तुम्हाला इकडची मूर्ती तुम्हाला तिथे भेटू शकते किंवा त्याच्या शॉपमध्ये तुम्हाला मूर्ती हवी असेल तर तुम्ही लवकरच इकडे व्हिडिओ बनवणार आहे त्याच्या शॉपचा, तर नक्कीच बघा. आणि आता तुम्हाला इकडची मी मूर्ती दाखवतो या.
हे बघा इकडे ना त्यांचा मोठा कारखाना आहे, सगळीकडे त्यांचाच कारखाना आहे सुरेखा आर्टचा. हे बघा काही मूर्त्या आपल्या मुंबईला जायला निघाल्या आहेत, मुंबईला, पुणा, कोल्हापूर कुठे जायला निघाल्या आहेत, पण निघाल्यात बाप्पा इथून. हे बघा हे पण त्यांचाच कारखाना आहे. इथे सुद्धा खूप सुंदर सुंदर बाप्पांचे बघा तयार झालेले मूर्त्या आहेत इथे. माहिती आहे याची टाकली. हे बघा खूप सुंदर सुंदर मूर्त्या वाटतात. हे बघा मित्रांनो खूप सुंदर मूर्त्या आहेत. हे बघा इथे पण एक दीड फुटाच्या मूर्त्या आहेत. हे बघा खाली पण सुंदर वाटतं. हे बघा मित्रांनो खूप मोठं कार वर्कशॉप आहे बाप्पाचा, सुरेखा आर्ट्सचे. खूप बघा जोरात काम चालू आहे इकडे ना मित्रांनो. चारही साईडला ना फक्त बाप्पांच्याच मूर्त्या आहेत. हे बघा हे बघा वरती पण बाप्पांच्याच मूर्त्या आहेत. हे बघा चारही साईडला ना इकडे बाप्पांचंच काम चालू आहे. आणि इथे बघा एक लहान अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. हे बघा इकडे थोडं म्हणजे मोठ्या मंडळांच्या मूर्त्या आहेत. हे बघा हे बघा इथे चार एक पाच फुटाच्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हे बघा तुम्ही जिथे बघाल तिकडे बाप्पांच्या बाप्पांच्याच मूर्त्या आहेत फक्त. लहानपासून ते मोठ्यापर्यंत बाप्पांच्या मूर्त्या आहेत.
हे बघा मित्रांनो, या मूर्त्या इकडे ना खूप साऱ्या असे तयार झालेल्या आहेत. चारी साईडला फक्त बाप्पांच्याच मूर्त्या दिसतात आपल्याला. आणि बघा हे साचे आहेत, हे साच्यातनं बाप्पांच्या मूर्त्या करतात. आणि हे इथे असे बघा साच्यातनं तयार झालेले बाप्पा असे दिसतात आपल्याला, खूप सुंदर आहे ते बघा. इथे बाप्पांचं अजून एक काम चालू आहे, दोन भाऊ इकडे काम करतात बाप्पांच्या मूर्तीचं. हा बघा एक मोठा एक चार एक पाच फुटाच्या बाप्पाच्या मूर्तीचा साचा आहे हा. आणि इथे बघा दादा मस्त असं काम करतायत. हे बघा बाबा दादा सोंडीचं काम करतात बाप्पांच्या. आणि ते दादा जे आपल्या बाप्पांचे हात असतात, चारही हात, हा ते जे साच्यांमध्ये माती टाकतायत. मित्रांनो दादा इथे एक साचा लावतायत, आपण बघू. आणि दादा बघा आपण गेल्या वर्षी सुद्धा दाखवलेला साच्यामध्ये. हे बघा, हे बघा आता दादा मूर्ती साचा जो टाकतात ना, मूर्ती बनवायला घेतात, त्यातनं आपल्याला असेच बाप्पांचे रूप बघायला भेटते. हे बघा एक मस्त छान अशी बाप्पांची मूर्ती आहे. हे बघा. आणि बघा ही जी एक मूर्ती आहे ही आता पंधरा ते वीस मिनिटामध्ये सुकून तयार होईल मूर्ती. आपण गेल्या वर्षी बघितलेली याच कारखान्यामध्ये, आपली एक स्पेशल व्हिडिओ पण आहे, पंधरा मिनिटांनी बाप्पाची मूर्ती तयार होते कशी ती. हा तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलं मी. चला दोस्त आपण ना पुढे जाऊन बघू अजून काय काय आहे. चला तर ना आपण आहे ना आता पुढे जाता जाता ना एका शॉप ठिकाणी थांबलो आहे. इकडे सुद्धा बघा या बाप्पांच्या काही मूर्त्या तयार केलेल्या आहेत, या पण खूप सुंदर आहेत. तुम्हाला एक एक करून दाखवतो. हे बघा खूप सुंदर सुंदर आहेत बाप्पा. हे बघा खूप छान छान बाप्पांच्या मूर्त्या दिसतात इकडे आपल्याला. आणि वरती ना इथे रेडी झालेल्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या.
हे थोडं ना मित्रांनो इथे काच आहेत म्हणून ना व्यवस्थित आपल्याला दिसणार नाही, तरी पण तुम्हाला थोडा दाखवायचा प्रयत्न करतो. ही बघा एक मस्त अशी गजमुखाली मूर्ती आहे बाप्पाची. हे बघा खाली देखील खूप खूप सुंदर मूर्ती आहेत बाप्पाच्या. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मागाशी दाखवली ना ही गजमुख रूपातली बाप्पांची मूर्ती आहे ना, फारच सुंदर आहे. खाली देखील आहे ना उंदरावरती आहे बघा, हा फार सुंदर वाटते मूर्ती. आणि या साईडला सुद्धा मूर्ती आहेत बघा बाप्पाच्या, खूप भारी वाटतं. आणि तुम्हाला ना इकडे चारही साईडला ना बाप्पांच्याच मूर्त्या भेटणार बघायला. हे बघा इकडे ना थोडं मोठ्या मोठ्या रूपातल्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हे बघा, तर हे बघा ना मित्रांनो, इथे बाप्पाच्या ज्या मूर्त्या आहेत ना फारच सुंदर आहेत. ही एक मूर्ती बघा मोठी आहे, हा नंदीच्या सी डोक्यावरती बाप्पा विराजमान आहेत. फार खूप म्हणजे खूपच सुंदर वाटली मला मूर्ती. आणि हे बघा ही कदाचित आहे ना ही साऊथमध्ये अशा मूर्त्या असतात, मस्त वाटते मूर्ती बघा बाप्पाची. आणि ही एक मस्त मूर्ती आहे बाप्पांची घोड्यावरती. हे बघा हे एक फार सुंदर वाटते बाप्पांची मूर्ती. आणि ही एक मोठीच्या मोठी मूर्ती आहे. दहा किती फुटाची मूर्ती आहे ही? ही एक मित्रांनो दहा एक फुटाची मूर्ती असणार आतमध्ये आरामात, दहा फुटाची मूर्ती आहेच आहे. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे ना कृषी कला केंद्र या ठिकाणी आलोय, तांबडशेत या गावात आपण सध्या. आणि इकडे आपण एक शॉप बघणार आहे आणि हा शॉप आहे ना आपला शेवटचा असणार आणि इथून ना आपल्या दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात होणार आहे. ते म्हणजे जय मल्हार आर्ट्स बॅलन्सिंग गणपती बाप्पांसाठी जे फेमस आहे, आपण त्या शॉपला जाणार आहे. तर इकडच्या पण ना मित्रांनो मला मूर्त्या खूप आवडल्या, सुंदर सुंदर आहे. डिस्प्लेला लावल्या मूर्त्या तुम्हाला दाखवतो आणि ते बाप्पांचा कलरिंगचं काम सुद्धा चाललेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. त्याला तुमचा जास्त वेळ नाही घेत, बाप्पांच्या ना खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत कलरिंग मध्ये, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, खूप भारी अशा मूर्त्या आहेत आणि तुम्हाला बघा या मूर्त्या दाखवतो आणि तुमचा तुमचा फोन नंबर आणि ॲड्रेस दाखवतो. खूप छान वाटतात बाप्पांच्या मूर्त्या. हे बघा इथे बाहेर एक मस्त मूर्ती आहे शंकराच्या अवतारातली. हे बघा असे दोन अशा प्रकारे ना, एक सिंहासनावरती आहे, एक मूर्ती मस्त आहे शंकर बाप्पा देवाच्या अवतारातली. हे बघा एक मस्त असे सिंहासनावरती आहे. आणि बघा हे एक बाप्पा आहेत ना मस्त असे जी असं असं म्हणजे पा त्यांच्या पाटाखाली आहे ना अष्टविनायक आहेत. मस्त आहे. आणि हे बघा खुशी कला केंद्र यांचा आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर इकडची मू मूर्ती आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि बाप्पाची मूर्ती तुम्ही बुक करू शकता. खूप छान छान आहेत मूर्ती आहेत. आणि बघा इकडे श्रीकृष्णाच्या अवतारातली कदाचित बाप्पांची मूर्ती आहे. इकडे दादा काम करतायत मूर्तीवरती. आणि आतमध्ये देखील एक बघा एक डिस्प्ले लावलेल्या मूर्ती आहेत, खूप छान आहेत. बघा ती एक कॉर्नरला आहे ना ती डमरूवरची मूर्ती आहे, खूप छान वाटते. आणि इथे बघा ही एक मस्त श्रीकृष्णाच्या अवतारातली मूर्ती आहे बाप्पाची. अजून इथे कलर काम बाकी आहे, हा खूप छान वाटते. आणि आतमध्ये देखील तुम्ही बघू शकता काम पूर्ण जोरात चालू आहे बाप्पांच्या. आणि हे काय ना इकडे बघा शंकराची असे महादेवाची पिंड आहे आणि
चेहरा दाखवलेला आहे, खूप छान वाटतं. तिकडे ते बाबा काम करतायत, त्या मूर्तीचं कलर काम चालू आहे कॉर्नरला.
मित्रांनो बघा ही एक समोर आहे ना पेंट झालेली मूर्ती आहे ना, तर कलर काम आहे ना खूप सुंदर आहे आणि नाजूक चेहऱ्याचे बाप्पा वाटतात ते बघा, खूप भारी वाटते, आवडली आहे. आणि इकडे एक बाबा बघा काम करतायत, कलर काम चालू आहे. हे बघा महादेवाच्या रूपातली मूर्ती आहे, हा पिंड आहे, त्या महादेवांचा चेहरा आहे आणि आपले बालगणेश त्यांच्या वडिलांना धरून बसलेला असे मस्त वाटते मूर्ती. आणि आतमध्ये देखील आहे ना खूप छान असे ना दोन बाप्पांच्या मूर्त्या आहेत, आपण ते बघू. हे बघा कलर काम झालेलं आहे, खूप नाजूक मूर्ती आहेत बाप्पांच्या, खूप भारी वाटते. आणि बघा इकडे मूषकराज आणि एक हातात लाडू आहे बाप्पांच्या. हे बघा एक मस्त मूर्ती आहे, हिचं देखील अजून थोडं कलर काम बाकी आहे असे काय म्हणते. आणि आपली पण मूर्त्या आहेत पण थोडं अंधार आहे म्हणून आता बघा नाही दादांनी लाईट लावली आहे. हे बघा खूप सुंदर सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हे बघा खूप छान वाटते, खूप भारी. आणि समोर एक ठेवलेली मूर्ती आहे बघा बाळ गणेशाची मोरावरती ते बाप्पाची, खूप भारी वाटते. आणि नंतर दादांचा नक्की शॉपला ना तुम्हाला परत एकदा मी दाखवतो स्क्रीनशॉट. तर मित्रांनो आपण आहे ना आतापर्यंत ना जे पेन हमरापूरची बाप्पांच्या मूर्त्या बघितल्या आपण कारखाने, हा पहिल्या भागाची व्हिडिओ होती आपली. आता दुसरा भाग सुद्धा इकडून चालू होणार आहे आणि आपल्याकडे का टाईम कमी आहे आणि तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं अजून सरप्राईज व्हिजिट द्यायला जायचे आहे, ते म्हणजे आपल्याला जायचं आहे ना मित्रांनो. खरं तर मला या व्हिडिओची एंड आहे ना त्याच ठिकाणी जाऊन करायची होती. पण आता तुम्हाला सांगतो, मला थोडी घाई आहे. आता आपण मी आणि माझा साहिल, माझा मित्र आहे ना, तो आम्ही इथून डायरेक्ट आता एकवीरला चाललो दर्शनासाठी. भाऊच्या आमच्या सकाळी सकाळी मनात आलो की पनवेल बंधन चाललो तर पाट पाठी येऊया आणि परत आईच्या भेटीला जाऊ, म्हणून आपण तिकडून आता आईच्या भेटीला जाणार आहेत मित्रांनो. ही सेकंड पार्टची व्हिडिओ म्हणून आम्ही लगेच निघणारच आहेत मित्रांनो त्यासाठी. तर मित्रांनो, आतापर्यंत मी व्हिडिओ बघितला असेल तर खरं तुमचं मनापासून धन्यवाद. आणि ज्या ज्या तुम्हाला ज्या मूर्ती आवडल्या, जेवढं तुम्हाला मी शॉप दाखवले त्या शॉपमध्ये प्रत्येकाचा फोन नंबर आणि त्यांचा शॉपचा बॅनर दाखवला, तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुम्ही मूर्ती बुक करू शकता. किंवा तुम्ही जर होलसेल विक्रेते असेल, तुमच्या मोठे कारखाने असेल, तुम्ही इकडून तुम्ही मूर्ती घेऊ शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलं त्यांचा खरं मनापासून धन्यवाद. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन जागेवरती नवीन शॉपमध्ये. तो तर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.